तुम्हाला आवळ्याचे सरबत प्यायचे आहे का? चला तर मग बनवूयात. आवळ्यापासून आवळा सुपारी, आवळा लोणचे, आवळा मोरंबा, आवळा कँडी आणि आवळा सरबत असे अनेक पदार्थ बनवता येतात. तर आज आपण नीलांबरीज किचनमध्ये आवळ्याचे सरबत बनवणार आहोत. यासाठी आपल्याला 5 ते 6 मोठ्या साईजचे आवळे लागणार आहेत. 1 वाटी पुदिन्याची पानं, 7 ते 8 अद्रकचे काप, अर्धा चमचा काळं मीठ, अर्धा चमचा मिरी पावडर आणि अर्धा चमचा सैंधव मीठ लागणार आहे. आवळे स्वच्छ धुवून त्याची कापं करून घ्यायची आहेत. आजकाल पचनाशी संबंधित अनेक जणांच्या तक्रारी असतात, तर आवळ्याने या तक्रारी दूर होण्यास मदत होते, कारण आवळ्यामध्ये असलेले फायबर यासाठी चांगले असते. आवळा जुना झाला, पिकला, उकडला किंवा उन्हात वाळवला तरी त्याचे गुणधर्म कमी होत नाहीत. परंतु कच्चा आवळा खाण्यास चवीला तुरट लागतो, त्यामुळे सहसा बरेच जण आवळा खाण्याचे टाळतात. आता आपले हे काप करून झालेले आहेत. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये हे आवळ्याचे काप घालूया आणि एक वाटीभर पुदिन्याची पानं घालूया. 7 ते 8 अद्रकचे काप, काळं मीठ, मिरी पावडर आणि सैंधव मीठ हे सर्व अर्धा अर्धा चमचा घालूया. आणि आता यामध्ये थोडंसं पाणी घालून मिक्सर करून घेऊ. मिक्सर करून झाल्यानंतर तुम्हाला हवं तसं पाणी तुम्ही यामध्ये ॲड करू शकता. आता हे आपलं मिक्सर झालेलं आहे. आता याला गाळून घेऊया. आपण यामध्ये पुदिन्याच्या पानांचा वापर पण भरपूर केला आहे, त्यामुळे या सरबताची चव खूप मस्त लागते. पुदिना देखील एक औषधी वनस्पती आहे. यामध्ये vitamin A, vitamin C, calcium, iron असे अनेक पोषक घटक आहेत. त्यामुळेच तर आपले आवळा सरबत दुप्पट गुणकारी असे आहे. तुम्हाला हवं असेल तर एक चमचाभर गूळही तुम्ही यामध्ये ॲड करू शकता. आता हे आपले मस्त असे आवळा सरबत तयार झाले आहे. हे थोडेसे टेस्ट करून बघूया, म्हणजे यामध्ये पाणी किती ॲड करायचे याचा अंदाजा येईल. साधारण 1 ग्लास पाणी आपण यामध्ये ॲड करू शकतो. 5 ते 10 मिनिटांमध्ये असे मस्तपैकी सरबत तयार होणार असेल तर मग का नको बनवायला, उलट लहान मुले देखील आवडीने पितील. अशाच हेल्दी टिप्ससहित नवनवीन रेसिपीजसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका.
धन्यवाद.